Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण, स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विहिरीत बुडून वृद्धाचा मृत्यू. चोरोची, तालुका कवठेमहांकाळ येथील शिंगाडे वस्तीजवळ सरगर यांच्या विहिरीत पाणी आणण्यासाठी गेलेल्या लक्ष्मण कृष्णा तांडवले, वय 70 यांचा विहिरीत पाय घसरून पडून मृत्यू झाल्याची घटना बुधवारी दिनांक 17 रोजी सकाळी 11:30च्या दरम्यान घडली असून सदर घटनेची फिर्याद पोलीस पाटील जगदीश काका पोरे यांनी कवठेमहांकाळ पोलिसात दिली आहे. सदर घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलिसात झाली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की लक्ष्मण कृष्णा तांडवले हे वृद्ध दररोज पाणी आणण्यास त्यांच्या मळ्यातील घराशेजारी असलेल्या सरगर यांच्या विहिरीत पाणी आणण्यासाठी गेले होते. सध्या दुष्काळी परिस्थितीमुळे विहिरीची पाणी पातळी खालावली आहे. खोल विहिरीतून पाणी काढण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. पाणी घेऊन घरी लवकर आले नाहीत म्हणून घरच्यांनी शोधाशोध केली, परंतु ते कोठेच दिसले नाहीत. विहिरीत डोकावून पाहिले असता विहिरीत पडले असल्याची खात्री झाली. त्यांना विहिरीतून बाहेर काढण्यात आले व शवविच्छेदनास कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून शवविच्छेदनानंतर मृतदेह पोलिसांनी नातेवाईकांच्या ताब्यात दिला. घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलिसात झाली असून अधिक तपास पोलीस भटकर करीत आहेत.